रामकृष्ण हरी मंडळींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या चॅनलवरती. मंडळींनो, आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक अभंग बघणार आहोत. हा अभंग स्त्रीच्या भोगवादी खोटेगिरी करणाऱ्या स्वभावावर आणि तिच्या भोळ्या भाबड्या पतीच्या अतिशहानपणावर म्हणजेच मूर्खपणावर व्यंग करून लिहिला आहे. संत तुकाराम महाराज सांगतात की कोणतीही नातं सत्य, प्रेम आणि समजुतीवर आधारलेलं असावं. खोट्या बहाण्यांनी किंवा भावनिक छळ करून जर एखादं नातं जपलं जात असेल तर त्यात केवळ दुःखच मिळणार आहे. ईश्वर भक्तीतील प्रामाणिकपणा आणि पारिवारिक नात्यातील सच्चेपणा हाच खरा संदेश या अभंगामागे आहे. तर चला या अभंगाचा सविस्तर भावार्थ पाहूया ओवी ओवीने. तर मंडळींनो, तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, कथा, अभंगाचे भावार्थ किंवा त्याचे विवरण, निरूपण हे तुमच्यासाठी आम्ही आणत राहू. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये रामकृष्ण हरी ही तीन पवित्र शब्द लिहायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया या अभंगाच्या निरूपणासाठी. sukhe volamb sukhe volamb davi goha, माझे दुःख नेना पहा. ती स्त्री जरी सुखी असली तरी ती सतत सोंग आणते की ती खूप दुःखी आहे. ती पतीला म्हणते, अहो पहा ना, माझं किती दुःख आहे, तुम्ही ते समजूनच घेत नाही. आवडीचा मारिला वेडा, होय कैसा म्हणे भिडा. तुकाराम महाराज म्हणतात, तिच्या आवडीनुसार तिचा पती पूर्ण वेडा झालेला आहे. ती जे सांगते आहे ते तो अक्षरशः मान्य करतो. तिचा प्रत्येक हट्ट, प्रत्येक खोटं सांगणं तो हो म्हणत स्वीकारतो. अखंड मज पोटाची व्यथा, दूध भात साखर तूप पथ्या. ती पुढे म्हणते, माझ्या पोटाला सतत त्रास होतो, म्हणून मला चांगलं खायला सांगितलं आहे, जसं की दूध, भात, साखर, तूप हेच खाणं हवं आहे. खरं तर ती सगळं हे खाण्यासाठीच बहाणा करते आहे. ती आजारी नाही, पण तशी बतावणी करते. दो पाहरा मज लहरी येती, शुद्ध नाही पडे सुपती.
दुसऱ्या प्रहरी मला झोप येते, पण मला चक्करही येते आणि त्यामुळे मला चैन पडत नाही, मला आराम मिळत नाही, त्यामुळे मी नीट झोपूच शकत नाही. यामागे हेतू आहे माझ्या सुविधा लक्षात घ्या, मला विशेष काळजी द्या. नीज नये घाली फुले, जवळी न साहती मुले. मला झोप यावी म्हणून माझ्या खाली माझ्या बिछाण्यावरती फुलं टाका. आणि हो, ही जी मुलं आहेत ना, मला आता सहन होत नाही. जेव्हा ती माझ्याजवळ येतात ना, मला खूप त्रास होतो, तरी मला हे सहन होत नाही. ती म्हणजे आता इतकी नाजूक बनते की मुलांचे साधे हसणे बोलणे तिला त्रासदायक वाटते, असं ती दाखवते. अंगी चंदन लाविते भाळी, सदा शूळ माझे कपाळी. ती आपल्या अंगाला आणि कपाळाला चंदन लावते, कारण ती म्हणते माझ्या कपाळात शूळ आहे, म्हणजे सततचं दुखणं आहे. खरं तर हा देखील एक नाटकी बहाणा आहे. माझ्या शरीराची देखभाल करा, मला थोडं विशेष वागवा, असंच तिचं म्हणणं असतं. निपट मजन चले अन्न, पायली गहू सांजा तीन. ती म्हणते मला साधं अन्न पचतच नाही आणि त्यामुळे मला गव्हाचा सांजा तोही 3 पायली लागतो. ती साधं जेवण खाण्याऐवजी भरगच्च आवडतं खाणं मिळावं म्हणून आजाराचं नाटक करते. गेले वारी तुम्ही आणली साखर, 7 दिवस गेली 10.5 शेर. तुम्ही गेल्या आठवड्यात आणलेली साखर ती म्हणजे 10.5 शेर, ती फक्त 7च दिवस पुरली आणि 7 दिवसात संपली ती. आणि यातून आपल्याला त्या स्त्रीचा जो आहे लोभ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हाड गळूनी आले मास, माझे दुःख तुम्हा नेनवे कैसे. ती शेवटी म्हणते माझे हाडं गळून गेली, आता केवळ मासच उरलं आहे. एवढं मोठं दुःख असूनही तुम्हाला ते कसं कळत नाही. यामध्ये हे पूर्ण वाक्य म्हणजे अतिशयोक्तीच्या कळसावर आहे. खरं तर ती सुखात आहे, पण ती पतीला भावनिकदृष्ट्या बांधून ठेवण्यासाठी खोटं चित्र उभं करते आणि नवऱ्याला म्हणते माझी हाडं जे आहेत गळून गेलेली आहेत, आता केवळ माझ्या अंगावरती मासच उरलं आहे. तुका म्हणे जीता गाढव केला, मेल्यावरी नरका गेला. तुकाराम महाराज शेवटी म्हणतात असा पती जो तिच्या खोट्या लाडांमुळे जिवंतपणे गाढव झाला, त्याला मृत्यूनंतर नरकातच जावं लागेल.
या ओळीतून स्त्रीच्या भोग वृत्तीवर आणि पतीच्या दुर्बलतेवर तुकाराम महाराज प्रखर टीका करतात. मंडळीनो, या अभंगात तुकाराम महाराजांनी भोगवाद, खोटेपणा आणि पतीचा अतिजडत्व यांचे मार्मिक आणि उपरोधिक चित्रण केले आहे. हा अभंग अशा एका स्त्रीच्या स्वभावावर आधारित आहे जी खऱ्या अर्थाने सुखी आहे, पण तरीही नाटक करून, खोटे आजार सांगून आपल्या पतीला वेड करून ठेवते. या ठिकाणी ज्याप्रमाणे तुकाराम महाराजांनी सांगितलंय, एक भोळा भाबडा नवरा आहे, तो आपल्या बायकोच्या प्रेमामध्ये वेडा झालाय. ती जसा हट्ट करेल तसा तो वागत जातो. ती कधी त्याला सांगते की मला चांगलं चुंगलं खायला दे, मला दूध दे, साखर दे, तूप दे, आणि नवरा तो देतो. ती कधी सांगते की मला दुपारच्या वेळी झोप येत नाही, माझं डोकं दुखतं, चक्कर येते, आणि ही जी मुलं आहेत ना माझ्याजवळ मला सहन होत नाही, मुलांचा त्रास होतो मला, त्यामुळे मला मुलं दूर पाहिजे आणि माझ्या बिछाण्यावरती मला फुलं पाहिजे, जेणेकरून ती महाराणीसारखी झोपेल. ती पुढे सांगते, माझं कपाळ दुखतं, त्यामुळे चंदन लावायची गरज आहे, मला अन्न, साधं अन्न चालत नाही, मला चांगलं चुंगलं खायला दे, जसं की गव्हाचा सांजा, त्याच्यावरती तूप, साखर. पुढे ती म्हणते, माझ्या हाडं गळून गेलेत, फक्त मांसच वाढलंय, आणि त्यामुळे ती काम न करता आराम करण्याच्या बेतात अशा प्रकारे ती हट्ट करायला लागते आणि नवऱ्याला म्हणते की तुम्हाला एवढंच दुःख मला असून सुद्धा तुम्हाला माझं दुःख दिसत नाही. मंडळीनो, संत तुकाराम महाराज म्हणतात, असा व्यक्ती जो आहे, असा नवरा जो आहे, तो मेल्यावरी नरकालाच जाणार. तुका म्हणे जिता गाढव केला, मेल्यावरी नरका गेला. अशा प्रकारे या अभंगाचं निरूपण आपण या ठिकाणी बघितलंय. तुम्हाला या निरूपणाबद्दल काही सांगायचं असेल, मार्गदर्शन करायचं असेल तर नक्की कळवा. आणि हो, रामकृष्ण हरी ही तीन शब्द लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.